श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी ब्लाऊज पिसावर डिझाईन असलेलं ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचं हे पाहणार आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे डिझाईन आहे. तर हे ब्लाऊज कसं कट करायचं आहे पहा, कारण ही बॅकला डिझाईन दिलेली आहे. ही बॅक हुक्कासाठी तिने हुक्क लुक्क पट्टीसाठी रिकामी जागा दिलेली आहे, पण ह्या कस्टमरला पाठीमागच्या साईडला हुक्क नको आहे, तर हुक्क यांना फ्रंटला पाहिजे आहेत. तर आणि तुम्हाला फ्रंटचं दाखवते, ही फ्रंटसाठी डिझाईन दिलेली आहे. तर आता त्यांना बॅकला हुक्क नको आहेत आणि ही जी फ्रंटसाठी डिझाईन आहे पाहू शकता तुम्ही, ते छान अशा प्र-, प्रकारची ही डिझाईन आहे. तर फ्रंटला आपल्याला कट करावं लागतं, त्यामुळे ही डिझाईन अगदी व्यवस्थित येत नाही. तर आपण कशा पद्धतीने कट करणार आहोत ते पाहणार आहोत. तर हे फ्रंटची जी डिझाईन आहे ती मी बॅकला घेणार आहे आणि जे बॅकचं डिझाईन्स आहे ते पुढच्या साईडला घेणार आहे. तर, अ, कसं असतं हे पाहू शकताय तुम्ही, ही गळा रुंदी अशी इतकी मोठी आहे, पण ब्लाऊज अगदी छोटा आहे. अ, दोन किंवा सव्वा दोन इंचच अशी गळा रुंदी येणार आहे, म्हणजे एकूण चार. तर एवढी एवढी गळा रुंदी येईल, पण हे खूपच मोठं आहे. तर कशा पद्धतीने आपण कट करू शकतो जेणेकरून कुठेही हे आपलं डिझाईन जाणार नाही, तर त्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओ पाहूया.
तर ब्लाऊजचे अस्तर आपण प्रिन्सेस कटमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर ते अस्तर ठेवून आपण साडीतल्या ब्लाऊज पिसावरती कशा पद्धतीने कटिंग करणार आहोत हे आपण पाहायचं आहे, जेणेकरून ही डिझाईन आपली पूर्ण येईल.
स्लीव्ज आहेत, ही एक स्लीव्ज आहे आणि ही एक स्लीव्ज आहे आणि हा आहे पाठीमागचा भाग. इथे त्यांनी बॅक दिलेला आहे आणि इथे हुक बटन पट्टीसाठी जागा दिलेली आहे. आणि हा जो आहे हा पुढील भाग आहे. तर इथे डिझाईन आहे. तर आता आपण काय करायचं आहे, त्या कस्टमरला बोटनेकसुद्धा नको आहे आणि अ, कस्टमरच्या ब्लाऊजचं माप देखील बत्तीस छाती आहे, त्यामुळे गळा रुंदी खूपच मोठी होणार आहे आणि ही डिझाईन देखील आपल्याला हवी आहे. तर आपण कशा प्रकारे कटिंग करणार आहे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर मी काय करणार आहे, हा जो बॅकचा भाग आहे हा फ्रंटला घेणार आहे, ह्याच्यावर मी फ्रंटचं कटिंग करणार आहे आणि हा जो फ्रंटचा भाग आहे ह्याच्यावर मी बॅकचं कटिंग करणार आहे. तर कशा प्रकारे करणार आहे ते आपण पाहूया. पहिला आपण बाही कट करून घेऊया, नंतर आपल्याला हे दोन्ही पुढचे आणि मागचे भाग कट करून घ्यायचे आहेत.
तर मी स्लीव्ज कशी कट करणार आहे पहा. तर दोन्हीही स्लीव्जचे भाग एकमेकावरती ठेवून कट करायचं नाही. तर ही सिंगल बाही आहे, ह्याच्यावरती आपण अस्तरची जी बाही काढलेली आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे. आणि ही बाही काढून झाल्यानंतर दुसरी देखील बाही आपल्याला अशाच पद्धतीने काढायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, बाही कुठेही कमी वगैरे पडणार नाही, कारण डिझाईन असल्यामुळे वर खाली होऊ शकतं. त्यामुळे आपण सेपरेट सेपरेट बाही कटिंग करून घेणार आहोत.
इथं थोडं मी जास्त ठेवलेलं आहे साडीतला कपडा, कारण
अस्तरच्या बाहीला आपला जोड येणार आहे, त्यामुळे साडीतला आपण ऑलरेडी एक्स्ट्रा काढून घेणार आहोत.
बाही कट करून झाल्यानंतर बाहीच्या सेंटरला आणि बाहीचा जो पुढचा भाग असतो तिथे दोन्हीही ठिकाणी आपण कात्रीने कट मारून घेणार आहोत. आणि आणि बाहीच्या खालच्या साईडला अस्तरपेक्षा आपण साडीतला कपडा अर्धा इंच जास्त ठेवणार आहोत.
तर ह्या
तर ह्या साईडची स्लीव्ज बघा मी कशी कट करणार आहे. तर ह्याच्यावरती मी अस्तर ठेवणार नाही. तर आता आपण जी साडीतली बाही कट केलेली आहे तीच ठेवायची आहे आणि हा जो खालचा भाग आहे तो सरळ भाग आपल्याकडे आहे, तर त्याच्यावरती आपल्याला जी दुसरी बाही आहे ती उलटी बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. आता दोन्हीही स्लीव्ज आपल्या कट करून झालेले आहेत. तर हा फ्रंटचा भाग आहे, तर हे अशा पद्धतीने आपण ठेवून कट करून घेणार आहोत.
थोडंसं फक्त एक सूत आतून येईल अशा पद्धतीने आपण ह्या अस्तरचा भाग ठेवून घेणार आणि हे कट करून घेणार आहोत. नंतर इथे आपण प्रिन्सेस कटची कटोरी काढणार आहोत.
असे जेव्हा डिझाईनचे ब्लाऊज असते तेव्हा एक एकच भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण दोन्ही एकमेकावर ठेवून घेतलं तर डिझाईन वरती खाली होऊ शकतात. तर ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची देखील साईड पीस काढून घ्यायचं आहे. तर आता आपण प्रिन्सेस कटोरी कट करून घेऊया. तर आता आपण हा भाग मधोमध सेंटरपासून घडी टाकणार आहोत. त्याच्यावरती आपला जो प्रिन्सेसचा भाग आहे तो ठेवणार आहोत आणि कट करून घेणार आहोत. थोडंसं साईडला आपलं साडीतला कपडा कमी पडत आहे तर तिथं आपण जोड देऊन घेणार आहोत, कारण तो भाग आपला मार्जिनमध्ये जाणार आहे. तर इथे आपण एक एक इंचाचा जोड देणार आहोत, तिथे आपल्या फिटिंगच्या टिपा येणार आहेत. तर आता आपण बॅकचा भाग कट करून घेणार आहोत. तर तो कसा कट करायचा आहे अगदी व्यवस्थित पहा. तर त्यासाठी आपण you pin घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तरचा भाग व्यवस्थित ठेवून घेणार आहोत आणि पाहायचं आहे आपल्याला की आपल्याला किती कमी पडते आणि कुठे डिझाईन येते, त्यानुसार आपल्याला पाठीचा भाग कट करायचा आहे. तर इथे गळारुंदी जास्त आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे पहा. तर इथे अशा पद्धतीने वरच्या साईडला एक इंचाची घडी टाकायची आहे आणि खालच्या साईडला घडी पडू नये अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला तो अस्तरचा भाग ठेवून भोवत्याने कटिंग करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता आपण अस्तरच्या भागावरती पहिला पाठीमागील गळ्याचा आकार काढून घेऊया. तर पाठीमागील गळा आपला आठ इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा इंच घेऊन आपण साडेआठ इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे आणि गळारुंदी फक्त आपण दोन इंच घेतलेली आहे. तर आता आपण असा बॉक्स तयार करून घेऊया आणि ते गोल गळ्याचा आपण आकार काढून घेणार आहोत. तर गळ्याचा आकार काढल्यानंतर साडीतल्या भागावरती अगदी व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. तर मी ते गळ्याचा आकार अस्तरच्या बरोबरीने आखून घेत आहे. तर आता अस्तरच्या भोवत्याने जसं आहे तसं सेम आपल्याला साडीतला भाग कट करून घ्यायचा आहे.
तर हे पहा, आपल्याला हवी होती तशी आपण डिझाईन कट करून घेतलेली आहे आणि इथे खालच्या साईडला जे काट आहेत ते मी लावून घेणार आहे आणि वरती ते जिथे रिकामा भाग आहे तिथे आपण जे डिझाईनचं कापड आहे ते जोड देऊ शकतो. वरूनच लावायचं आहे, कट वगैरे करायचं नाही. तर ते देखील आपल्याला खूप छान दिसतं. तर आता आपला हा कटिंगचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा.